अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर नऊ तारखेपासून चैत्र महिना चालू होतोय, म्हणजे गुढीपाडवा ज्या दिवशी असतो त्या दिवसापासून चैत्र नवरात्र हे चालू होतं. तर चैत्र नवरात्र म्हणजे काय? तर चैत्र नवरात्र म्हणजे आपण ह्या चैत्र नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करीत असतो. तर नऊ तारीख म्हणजेच गुढीपाडवा, गुढीपाडवा या दिवसापासून चैत्र नवरात्र आपल्याला साजरं करायचं आहे. या नवरात्रात म्हणजे कुलदेवीची तर सेवा करतातच, त्याचबरोबर आपल्याला भगवान प्रभू श्रीरामाची पण सेवा करायची आहे. कारण प्रभू श्रीरामाची सेवा ही आपल्याला नऊ तारखेपासून सतरा तारखेपर्यंत म्हणजे रामनवमीपर्यंत आपल्याला प्रभू श्रीरामाची सेवा करायची आहे. आणि नऊ तारखेपासून ते किती तेवीस तारखेपर्यंत आपल्याला चैत्र नवरात्र साजरं करायचं आहे. म्हणजे चैत्री पौर्णिमा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला कुलदेवीचं पण हे नवरात्र आहे. तर आपल्याला ह्या काळात ह्या म्हणजे ह्या पंधरा दिवसात आपल्याला प्रभू श्रीरामाची पण सेवा करायची आहे आणि आपल्या कुलदेवीची पण सेवा करायची आहे. अडचणी वाढतात त्यावेळेस असं समजायचं की आपल्या हातून आपल्या कुलदेवीची सेवा होत नाही, की कुलदेवीची सेवा होत नाही म्हणजे कसं की आपल्या घरात आपल्या कुलदेवीचा टाक नसतो किंवा आपल्या घरात कुलदेवीची मूर्ती नसते किंवा आपल्या घरात कुलदेवीचा फोटो पण नसतो. ज्यांना कसं टाक घेण्याची ऐपत नाही किंवा शक्यता नाही चांदीचा टाक घेण्याची, त्यांनी काय करा, निदान तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यात कुलदेवीचा फोटो तरी शक्यतो ठेवा. तुम्हाला तुमची कुल कोणती कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा तुम्ही आपल्या देव्हाऱ्यात त्यांची नक्कीच मान सन्मान करा. तर कसं आहे, आपल्याला खूप अडचणी असतात. आपण असं समजायचं की आपण आपल्या कुलदेवीचा मान सन्मान जर आपण नाही केला तर आपल्याला खूप सांसारिक अडचणी निर्माण होतात, की जसे कसं आर्थिक अडचण, आपली मुलं आपलं ऐकत नाहीत किंवा एखाद्याला खूप असं त्रास होतोय, एखादा माणूस आजारी, त्याला कितीही दवाखाना केलं तरी पण तो बरा होत नाही. एखाद्याचं लग्न जमतं पण ते लग्न जमलेलं मोडतं, लग्न झालं तर मुलं होत नाहीत. हे अडचणी आल्या की असं समजायचं की आपल्याला आपल्या कुलदेवीचा आपण मानसन्मान केला नाही किंवा आपण आपल्या कुलदेवीला कुलदेवतेच्या दर्शनाला वर्षातून एकदा पण गेलो नाही, त्यावेळेस असं समजायचं की आपला कुठंतरी काहीतरी कमी पडले. ते कमतरता भरून काढण्यासाठीच हे चैत्र नवरात्र असतं. त्या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवी कुलदेवी किंवा कुलदेवतेची सेवा करण्यासाठी हे नवरात्र असतं. त्यात तुम्ही भरपूर अशा सेवा ह्या करू शकता. आता हे चैत्र नवरात्र करताना काय नियम पाळायचे? तर आपण चैत्र नवरात्र करतो ना, तर आपण कुणाच्याही घरचं काही खायचं नाही, परान्न वर्ज आहे ह्याच्यात. आपण तसेच मांसाहार पण करायचा नाही या चैत्र नवरात्रात. आणि आपल्याला म्हणजे दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. आम्ही अगोदरच म्हणलं दुसऱ्याच्या घरचं हे परान्न हे वर्ज आहे, दुसऱ्याचं खायचं नाही. तर चैत्र नवरात्रात आपल्याला नवरात्राचे कोणती सेवा करायची, तर पहिलं म्हणजे दुर्गा सप्तशतीचं ह्या पंधरा दिवसात आपल्याला निदान चौदा तरी पाठ करायच्यात. असं म्हणतात की दुर्गा सप्तशतीचं जर आपण चौदा पाठ केलं तर आज आपल्याला नवचंडी, आपण जे नवचंडी करतो ना त्याचं आपल्याला फळ मिळतो. त्यामुळे तुम्ही चौदा पाठ दुर्गा सप्तशतीचं ह्या पंधरा दिवसात करा. तुम्हाला जर चौदा पाठ करायला जमत नसेल तर तुम्ही सात पाठ केलं हे चालतील. जर सात जरी जमत नसेल तर तुम्ही निदान एक तरी पाठ नक्कीच करा. रोज दोन दोन अध्याय वाचून पंधरा दिवसात तर हे होते, दोन पाठ होतातच. आणि तुम्हाला एवढं जरी पाठ जर दुर्गा सप्तशतीचे करायला जमत नसतील तर तुम्ही सिद्धिका काय सिंधकुंजिका स्रोत आहे ते नित्यसेवेत तुम्हाला भेटेलच, ते निदान तुम्ही रोज अकरा तरी करा. कारण कसं ते पण खूप असं फलदायक आहे. तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ होत नाही तर हे तुम्ही नक्की हा तरी पाठ नक्की करा. आणि ज्याला एवढं पण शक्य होत नाही त्यांनी निदान नरवा नवार्ण मंत्राचा जप तरी करा अकरा माळी रोज. कारण ओम हाय रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा छोटाच मंत्र आहे, तुम्ही अकरा माळी नक्कीच करा. बरं, तुम्हाला अकरा माळी जरी जमत नसेल तर तुम्ही एक माळ तरी रोज नक्कीच करा. पण ही कुलदेवीची सेवा तुम्ही नक्की करा, कारण तुमच्या खूप अडचणी असतात. संसार म्हणला की सगळ्यांना अडचणी तर येतात. तर तुम्ही निदान कुलदेवीची तरी आपापल्या सेवा करायला नक्की सुरुवात करा या आठ दिवसात. तर दुसरं म्हणजे कसं रामनवमी आहे, तर रामनवमीची सेवा काय करायची आपल्याला, तर रामनवमीची सेवा तुम्ही रोज रामरक्षा स्रोत आहे ना ते रोज म्हणायचं. तुम्ही ह्या दिवशी म्हणजे एका दिवशी जर तुम्ही अकरा स्रोत म्हणणार असेल तर पहिले दहा दहा ओव्या आहेत ना तेवढंच म्हणायचं आणि खालची फलश्रुती असते ती अकराव्या लाईनीत म्हणायची. आणि तुम्हाला जर एकच टाईम म्हणायचं असेल तर पूर्ण रामरक्षा स्रोत तुम्ही म्हणू शकतात. हे नित्यसेवेत पण आहे. तुम्ही हे नित्यसेवा जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला हे मिळून जाईल. आणि ज्यांच्याकडे नित्यसेवेचे पुस्तक नसेल त्यांनी तुम्ही हे गुगलला यूट्यूबला जरी सर्च मारलं तर तुम्हाला हे नक्कीच मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही ही चैत्र नवरात्र साजरं करा. कुणाच्या काही कितीही अडचणी असतील आणि कितीही प्रॉब्लेम असतील तर ह्या नवरात्राची सेवा केली ना ती नक्कीच फलदायी ठरते. कारण आज तुम्हाला तर बघा ना, तुम्ही आता चैत्र नवरात्रात किती मोठमोठ्या देवांचा जन्म आहे. कसं की श्रीरामनवमी आहे, हनुमान जयंती किंवा इतर देवांचे पण या नवरात्रात जयंती आहेत. त्यामुळे चैत्र महिना खूप शुभ आहे. त्यामुळे तुम्ही ह्या नवरात्रात नक्कीच सेवा करायचा प्रयत्न करा.
आणि हे सर्व झाल्यानंतर शेवटच्या दिवशी जी चैत्र पौर्णिमा असते ना, त्या दिवशी काय करायचं, आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करायला तुम्हाला जर त्यांच्या मूळ पीठावर जायला जर जमत नसेल तर तुम्हीच तुमच्या एखाद्या शहराच्या ठिकाणी किंवा आपल्या गावाच्या ठिकाणी जर एखादं मंदिर जर असेल तुळजापूरच्या आईचं, तुळजाभवानी मातेचं, तिथं जाऊन त्यांना खाना नारळाने ओटी भरा, त्यांना मान सन्मान द्यायचा प्रयत्न करा आणि त्यांच्याकडून तुमच्या कुटुंबासाठी भरपूर असा आशीर्वाद घ्या. कारण कसं आहे, आपण आपल्या मूळ पीठावर तर आपल्याला जायला जमत नाही, पण निदान त्यांच्या आपल्या मंदिरात तरी जाऊन तुम्ही एवढं नक्कीच.